काल जो प्रकार फेक जे काही व्हिडिओ क्लिप व्हायरल केली त्यांनी, त्याच्यामध्ये एक तरुण त्यांनी त्या ठिकाणी दाखवला जी खोटी न्यूज होती आणि त्याच्यामध्ये असा उल्लेख केला की दोन कोटी रुपये वाटतायत म्हणून. आणि तसं जर असतं तर पोलिसांनी अठरा मुलं आणि दोन कोटी रुपये असं असतं तर पोलिसांनी त्याच्यावरती एफ I R दाखल केली. परंतु आज आमची मागणी अशी आहे की त्या खोटी बातमी पसरवली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा नोंदवला पाहिजे. तशी तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे. आणि जे काही हे चुकीचं वा उलट असं आहे की ते पैसे वाटतात आणि त्या संदर्भात पोलिसांना घेऊन मदतीला घेऊन पैसे वाटतात. मी निवडणूक आयोगाकडं आणि पोलीस यंत्रणेला तशा प्रकारची तक्रार कलेक्टरला मी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये मी त्या पोलिसांचा उल्लेखही केला जे पोलीस त्यांना मदत करतात. आणि ही तक्रार मी मागच्या दोन महिन्यापूर्वी सी पी साहेबांना आधीच केली होती, ती तोंडी स्वरूपाची केली होती. त्यांना मी सांगितलं की अशा पद्धतीने काही पोलीस आहेत जे वन अनेक वर्ष त्याच पोलीस स्टेशनला काम करतात आणि त्यांचं कामच या सगळ्या आत्ता सत्ताधाऱ्यांना मदत करण्याचं आहे. खरं म्हणजे समोरच्या उमेदवाराची पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीने चुकीच्या गोष्टी करायच्या आणि लोकांना आज निवडणूक की त्यांचा पराभव होतो असं त्यांना दिसत असल्यामुळं लोकांची अशा पद्धतीने आमिष दाखवून काहीतरी मिळवायचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु आपल्या भोसरी आणि पिंपरी चिंचवड शहरातले जनता आता त्यांनी ठरवलेलं आहे की निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आणि लोकांनी निर्णय घेतलेला आहे की आता परिवर्तन करायचं, कारण जे काही गुंडाराज, दादागिरी, भ्रष्टाचार या पिंपरी चिंचवड शहरामध्ये, या विशेषतः भोसरी विधानसभेमध्ये आत्ताच्या आमदारांच्या माध्यमातून झालेला आहे, हा संपूर्ण लोकांनी पाहिलेला आहे. अनेक प्रसंग आता कैलास भाऊंनी उल्लेख केला, अनेक पत्रकारांना त्या ठिकाणी दमदाटी करण्यात आली. अनेक प्रसंगामध्ये पत्रकार जो अतिशय महत्त्वाचा घटक आहे, चौथा स्तंभ आहे, त्यांनी जर एखादी बातमी छापली, दाखवली तर त्यांना सुद्धा दड-, दडपण आणण्याचं काम मागच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण निवडणुकीला सामोरे जात असताना लोकांना राज्यभर आमचे सर्व नेते मंडळी विनंती करतात, आम्ही विनंती करतोय. आणि आज लोक परिवर्तनाच्या भूमिकेमध्ये एकूणच जसं भोसरी विधानसभेत परिवर्तन होणार आहे तसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन लोकांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण जे काही गोष्टी आज महाराष्ट्र जो काही एक नंबरचं राज्य होतं महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आज सगळेजण आपण बघतो की राज्यातलं जे सरकार काम करतंय ते महाराष्ट्राच्या हितापेक्षा गुजरातच्या हिताचा जास्त विचार करतंय. जे काही दोन मोठे प्रकल्प, वेदांता फॉक्सकॉन आणि एअरबसचा जो प्रकल्प आपल्या परिसरात होणार, त्याच्यात तर लाखो तरुणांना रोजगार मिळणार होता, हे प्रकल्प गुजरातला गेले आणि यांनी त्याच्यावरती चकार शब्द काढला नाही, त्याच्यामुळं आपल्या तरुणांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आणायचं आहे जे महाराष्ट्राचा विचार करेल, महाराष्ट्रातल्या तरुणांचा विचार करेल, महिला महिलांच्या सुरक्षिततेचा विचार करेल, इथल्या कामगारांचा विचार करेल आणि समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार करून काम करणारं सरकार आपल्याला आणायचं आहे. आणि आज तुम्ही पाहिलं असेल की कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारचं काही त्यांनी चालू केलेलं आहे. हे महाराष्ट्र अतिशय शून्य महाराष्ट्र, शून्य लोकांचं राज्य आहे. या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांनी सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि लोकांसाठी राज्य स्थापन निर्माण केलं आणि तो आदर्श आपल्या सगळ्यांपुढे आहे. महात्मा फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि शाहू महाराज असतील, या सगळ्यांनी या महाराष्ट्राला एक दिशा दिलेली, एक विचार दिलेली. त्याच्यामुळं त्या विचारातनं आपण काम करतो. ही संतांची भूमी, माऊली तुकोबारायांची भूमी आहे. संतांचे विचार आदर्श घेऊन लोक पुढं काम करतात. परंतु आज ज्या पद्धतीने हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणलेला आहे त्यांनी, हे काय आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल खपणार. आम्ही पण हिंदू आहोत, आम्हाला पण आमच्या धर्माचा अभिमान आहे, प्रत्येकाला तो असतो. परंतु याचा अर्थ दुसऱ्या धर्माबद्दल आपण तिरस्कार करणं, दुसऱ्या धर्माच्या लोकांना वेगळ्या नजरेने पाहणं, ही काय संस्कृती आपली नाही आणि कुठल्या धर्मात ते शिकवलं नाही. आपण जर एकत्र आलो, जर आपण एकमेकाला जोडलो गेलो तर देश विकसित होईल. आणि आपला देश जर विकसित करायचा असेल, बलशाली करायचा असेल तर आपल्याला एकत्र राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तोच विचार घेऊन आम्ही राज्यभर काम करतोय, महाविकास आघाडी काम करतोय, आमचे सगळे नेते मंडळी त्या विचारातनं काम करतात. परंतु आता कुठंच काही दिसत नाही म्हणून हा नवीन मुद्दा त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. आज सभा आहे, त्यांचे युपीचे मुख्यमंत्री या ठिकाणी येतात. आता मुळात त्यांनी इथून अशा पद्धतीने लोकांचं माथी भडकवण्याचं काही कारण नाही. त्यांनी तिथं त्यांच्या राज्यात चांगलं काम करावं, ते तिथं सो काम करायला सोडले, इथं जर प्रचाराच्या निमित्ताने आले तर महाराष्ट्राची जनता हे बिलकुल खपवून घेणार नाही. उलट त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल अशी मला खात्री आहे. त्याच्यामुळं या निमित्ताने तुमच्या सगळ्यांकडनं आमच्या ज्या अपेक्षा या तिघांनी व्यक्त, मी पण पुन्हा तीच अपेक्षा व्यक्त, आपल्याला हा पिंपरी चिंचवड शहर एक चांगलं शहर ज्याच्यामध्ये सर्व देशभरातनं लोकं राहायला आलेली आहेत, वेगवेगळ्या राज्यातनं, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, वेगवेगळ्या तालुक्यातनं, ही सगळी लोकं गुण्यागोविंदाने राहिली पाहिजे, एकत्र राहिली पाहिजे. इथं काम करणाऱ्या माणसाला अतिशय सुरक्षित वातावरण राहिलं पाहिजे. आपल्या महिला भगिनींना कुठेही त्रास होता कामा नये, त्यांना काम करताना अतिशय सेफ वाटलं पाहिजे, आपल्या मुलांना सेफ वाटलं पाहिजे, तरुण पिढीला आज चांगलं संस्कार आपल्याला द्यायचे. या सगळ्या गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातनं लॉ अँड ऑर्डरसुद्धा चांगली राहण्याच्या, कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्या दृष्टिकोनातनं आमचं प्राधान्य राहणार आहे. आणि त्या दृष्टीने उद्याच्या या निवडणुकीनंतर, निकालानंतर आमचा महाविकास आघाडीचा प्रयत्न राहणार आहे. हे पिंपरी चिंचवड शहराचं जे जुनं वैभव आहे ते पुन्हा प्राप्त करून द्यायचं आणि पिंपरी चिंचवड शहराची जी काही ओळख आहे ती चांगली ओळख निर्माण करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील. आणि पुढची पन्नास वर्ष डोळ्यापुढे ठेवून आम्ही सगळेजण काम करणार आहोत. धन्यवाद.